चांदवड तालुक्यातील पाटे विविध कार्यकारी सोसायटीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे वर्चस्व. परिवर्तन पॅनलचे तेरापैकी तेरा उमेदवार दणदणीत विजयी. सविस्तर. चांदवड तालुक्यातील दहिवद कोलटेक पाटे ग्रुप विविध कार्यकारी सोसायटी पंचवार्षिक पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस निवडणुकीसाठी परिवर्तन पॅनलचे गणेश निंबाळकरांच्या नेतृत्वाखाली एकूण तेरा उमेदवार रिंगणात होते. आज दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मतदानामध्ये शेतकरी विकास पॅनलला धूळ चारत परिवर्तन पॅनलने सर्व तेराच्या तेरा जागांवर दणदणीत विजय मिळवला आहे. या निमित्ताने प्रहारकडे आता पाटे विविध कार्यकारी सेवा सोसायटीवर एकहाती सत्ता आली असून सदर निवडणुकीचे काम निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ए आर शेळके मॅडम यांनी काम बघितले. विशेष म्हणजे सर्व तेराही तेरा तेराच्या तेरा उमेदवारांचे एकूण एकशे पन्नास ते एकशे सत्तरच्या मताधिक्याने निवडून हे सर्व उमेदवार निवडून आले असल्याने परिवर्तन पॅनलच्या सर्व जागा जिंकल्यामुळे सदरील पॅनलच्या सर्व उमेदवारांचे कौतुक व अभिनंदन तीनही गावांच्या ग्रामस्थांकडून जोरदार प्रमाणात करण्यात येत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.